नमस्कार, पत्रकार hemantjoshi, मी तुमचं इथे मनापासून स्वागत करतो. शिवसेना जशी बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातली, वाढवली, घडवली, मोठी केली, विस्तार केला, त्याच पद्धतीनं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या मनात हिंदू संघटन करण्याची एक कल्पना सुचली आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना आमच्या विदर्भातून, नागपुरातून झाली. हे खरं आहे की संघाचा जन्म हा ब्राह्मणांच्या कल्पकतेतून, कल्पनेतून झाला आणि सुरुवातीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाजवळ आर्थिक पाठबळ नसल्यामुळे त्यांना त्या वेळेच्या, त्या काळच्या शेठजींनी मनोभावे मनापासून सहकार्य केलं आणि त्यामुळेच जसजसा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वाढायला लागला तसतशी काँग्रेसवाल्यांनी किंवा विरोधकांनी ही शेठजी आणि भटजींची हिंदू संघटना अशी बदनामी करायला सुरुवात केली. मित्रांनो, जशी बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातलेली शिवसेना आज त्यांची राहिलेली नाही, उद्धव ठाकरेंच्या हातात फारसं काही उरलेलं नाही, तेच नेमकं पुढे संघाचं झालं. म्हणजे शेठजी आणि भटजी अशी टीका सुरू झाल्यानंतर आणि त्या टीकांचे दुष्परिणाम संघाला भोगावे लागत आहेत हे लक्षात आल्यानंतर शेठजी आणि भटजी बाजूला होऊन इतर हिंदूंच्या हातात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची धुरा मोठ्या खुबीनं सोपवण्यात आली आणि ही शेठजी भटजींची संघटना अख्ख्या देशाची झाली, आपल्या राज्याची झाली आणि जगभरात पसरली. संघाचा प्रचार आणि विस्तार हा केवळ शेठजी आणि भटजी यांच्यात न होता तो समस्त हिंदूंमध्ये खोलवर रुजला पाहिजे, हे त्यावेळचे जे संघाचे पिलर्स होते त्यांच्या ते लक्षात आलं आणि संघ विविध माध्यमातून कसा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न सुरू झाले आणि त्यातूनच मग अनेक संघाच्या अनेक मानद संस्था बघता बघता उभ्या राहिल्या, फोफवल्या, फार मोठ्या झाल्या. आज जगभर या अशा मानद संस्थांचं काम आहे. त्यात विद्यार्थी परिषद असेल किंवा बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल, अर्थात राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष असेल किंवा या पद्धतीच्या जवळपास 35 अतिशय प्रभावी संघटना, मग त्या आदिवासींसाठी काम करत असतील किंवा जेथे धर्मांतर घडवून येत आहे, धर्मांतर मोठ्या प्रमाणात घडवून आणण्यात येत आहे, त्या उत्तरेकडील भारतातल्या काही भागामध्ये या संघटना किंवा या मानद संस्था काम करत असतील. थोडक्यात काय, तर असा एकही प्रांत नाही की ज्या प्रांतामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानद संस्था काम करत नाहीत. आणि या मानद संस्था छान पद्धतीनं उभ्या राहिल्यामुळे किंबहुना नानाजी देशमुख असतील किंवा अलीकडे सुनील देवधर असतील, या पद्धतीचे जे संघाच्या मुशीतून घडलेले, तयार झाले, संघाच्या संस्कारात मोठे झालेले जे मान्यवर होते, त्या साऱ्यांनी संघाच्या मानद संस्था एवढ्या मोठ्या केल्या की शेटजी आणि भटजी यांच्याशिवाय हिंदूंच्या प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक विचारांमध्ये किंवा ज्यांना संघ फारसा समजत नसे, रुचत नसे, रुचलेला नव्हता, त्या साऱ्यांमध्ये या मानद संस्था मोठ्या हिमतीनं विविध कठीण प्रसंगांना तोंड देत काम करत राहिल्या. त्यामुळे धर्मांतर टळली, त्यामुळे आदिवासींचा विकास झाला, विद्यार्थ्यांचं संघटन फार मोठ्या प्रमाणात घडलं आणि याच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून प्रमोद महाजनांसारखे, विनोद तावडेंसारखे, देवेंद्र फडणवीसांसारखे कितीतरी मान्यवर नेते त्या भारतीय जनता पक्षामध्ये काम करायला लागले, पुढे आले आणि बघता बघता भारताची सत्ता या साऱ्यांनी काबीज केली, पण बेस मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अत्यंत कल्पकतेतून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्वतःची जशी उभारणी केली त्याच पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मानद संस्था मोठ्या केल्या आणि त्या साऱ्यांचा फार मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हातभार त्या भारतीय जनता पक्षाला लागला. मोहन भागवत जेव्हा सरसंघचालक झाले तेव्हा संघ आणि भारतीय जनता पक्षाची आपल्या या देशातली परिस्थिती, अवस्था मोठी बिकट होती, कठीण होती. कारण सर्वत्र सर्वदूर काँग्रेसची सत्ता होती. राज्यात आणि देशात काँग्रेस सत्तेवर असल्यामुळे हिंदूंची संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांचे स्वयंसेवक या साऱ्यांवर दबाव आणत, विशेषतः हिंदूंचं हे प्रभावी संघटन आणि भारतीय जनता पक्ष यांचा सर्वदूर कसा खात्मा केला जाईल, त्यांना कसं संपवलं जाईल, मागे खेचल्या जाईल, त्यांच्यावर कोणती संकटं नेमकी आणता येतील, ते कसे आर्थिक अडचणीत सापडतील, या साऱ्यांवर काँग्रेस अतिशय कॉन्सन्ट्रेट होती. विशेष म्हणजे काँग्रेसला जे ख्रिश्चन पाद्री आणि मुस्लिम धर्मगुरू आणि मुसलमानांचे जे नेते होते ते मनापासून मदत करत होते, सहकार्य करत होते. आणि आजही देशातले ख्रिश्चन्स किंवा मुस्लिम्स फारसे भारतीय जनता पक्षाबरोबर नाहीत, मनापासून ते कधीही सहकार्य करीत नाहीत. स्थानिक पातळीवर कधीतरी थोडंफार सहकार्य करून मोकळे होतात, परंतु नक्कीच त्यांना या देशातल्या हिंदूंविषयी अढी आहे आणि त्याचे मोठे परिणाम संघ आणि भारतीय जनता पक्षाला भोगावे लागत होते. पण मोहन भागवत यांनी मोठ्या धैर्यानं, कल्पकतेनं विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याच्या ज्या मानद संस्था आहेत त्या साऱ्यांना योग्य मार्गदर्शन केलं. अतिशय मान्यवर निष्णात जे संघात किंवा या मानद संस्थेमध्ये काम करणारे विद्वान होते किंवा प्रचारक होते, संघ प्रचारक होते, स्वयंसेवक होते, त्या साऱ्यांना अतिशय विश्वासात घेऊन आणि कुठेही डगमगून न जाता, न घाबरता पुन्हा एकदा भागवतांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्य जगभर नेऊन ठेवलं आणि त्याच्या मानद संस्था देखील बलवान होत गेल्या. अर्थातच पुढे भारतीय जनता पक्ष बलाढ्य झाला आणि बघता बघता काँग्रेसची मोठी वाताहत झाली, पिछेहाट झाली. विशेषतः जे ख्रिश्चन्स होते ते परदेशातून त्यांना जी मोठ्या प्रमाणात आजही मदत मिळते आणि त्यावेळी देखील मदत मिळायची, त्या मदतीच्या भरवशावर त्यांनी आपल्या देशातल्या अडचणीत सापडलेल्या किंवा अशिक्षित असलेल्या, मागासलेल्या भारतीयांना, हिंदूंना धर्मांतर करण्यास भाग पाडलं. आजही ते तसा प्रयत्न करतात. किंबहुना मुसलमानांनी देखील हिंदूंना बाटवण्याचं मोठं काम केलं. पण संघानं या साऱ्या प्रकारांवर नियंत्रण आणलं, अन्यथा भारतीय हिंदू मोठ्या प्रमाणात बाटवला गेला असता, त्याचं धर्मांतर घडलं असतं. बरं झालं संघाची ताकद हिंदूंच्या पाठीशी उभी राहिली. थोडासा वेळ काढा आणि आजही तुम्ही वेषांतर करून त्या धारावीत जरा फिरायला जा, माहिती घ्या, जमल्यास तिथे काही काळ घालवा, मुक्काम करा. तुमच्या आजही ते लक्षात येईल की धारावीमध्ये अडीअडचणीत असलेले गोरगरीब किंवा ज्यांना खाण्याची भ्रांत आहे, कपडे नाहीत, शिक्षण नाही, रोजगार नाही, असे बहुसंख्य त्या धारावीमध्ये खितपत पडलेले असतात किंवा धारावी पद्धतीचे जे जे परिसर आपल्या या राज्यात किंवा देशात आहेत ते परिसर हे ख्रिश्चन पादरी नेमके हेरतात आणि तेथे किंवा त्याच्या आसपास असलेल्या चर्चमधून या अशा गोरगरिबांना, पीडितांना, आजारी असलेल्यांना ते आर्थिक मदत करतात, आर्थिक सहाय्य करतात आणि हळूच या अशा गोरगरिबांना ख्रिश्चन धर्माचं, येशू ख्रिस्ताचं महत्त्व समजावून सांगतात आणि त्यांना पुढे धर्मांतर करण्यास भाग पाडतात. मित्रांनो, हा सारा प्रकार अर्थातच संघ आणि मोहन भागवतांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या पद्धतीनं आपल्या या देशामध्ये हिंदुमय वातावरण निर्माण करण्याचे अनेक प्रयत्न केले आणि मानद संस्थांना मोठं बळ दिलं. अर्थात आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीचा इथे उल्लेख करावा लागेल की काँग्रेस जेव्हा जोरात होती, जोमात होती, सत्तेत होती, तेव्हा काँग्रेसमध्ये देखील प्रणव मुखर्जी पद्धतीचे असे काही नेते होते की जे कडवट कठोर हिंदू होते. ते जरी काँग्रेसमध्ये कार्यव्यस्त होते तरीही त्यांना हिंदूंविषयी, हिंदू धर्माविषयी, विशेषतः अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी आदर होता, प्रेम होतं, नितांत आस्था होती. आणि त्यातून ते काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललं आहे किंवा काँग्रेस विशेषतः भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अडचणीत आणण्यासाठी, संपवण्यासाठी, बंदी आणण्यासाठी कोणते पावलं उचलते आहे त्याची माहिती या पद्धतीचे जे नेते आणि कार्यकर्ते काँग्रेसमध्ये होते ते कधी अडवाणींच्या तर कधी भागवतांच्या तर कधी वाजपेयींच्या कानावर टाकायचे आणि त्या दृष्टीनं मग अतिशय अक्कलहुशारीनं पुढली पावलं उचलली जायची. मित्रांनो, अर्थातच ज्या संघावर काँग्रेसनं बंदी आणण्याचा किंवा ज्या संघाला, ज्या हिंदुत्वाला अडचणीत कठीण प्रसंगात टाकण्याचा प्रयत्न ज्या काँग्रेसनं केला, पुढे ती काँग्रेसच आपल्या या देशातून लयाला गेली, अस्ताला गेली. आणि ज्या गांधी घराण्याला विशेषतः हिंदुत्वाविषयी पूर्वापार फारसं प्रेम नव्हतं त्या गांधी घराण्याचा देखील राजकीय अस्त झाला. आणि मोहन भागवत यांनी मात्र न थकता न थांबता अतिशय हुशारीनं, युक्तीनं संघातून, राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून फडणवीस पद्धतीचे, गडकरी पद्धतीचे अतिशय चांगले देशभक्त कडवे हिंदू भारतीय जनता पक्षात पाठवले आणि पुढे मग मोदी शहा पद्धतीच्या नेत्यांनी हे हिंदूंचं संघटन अख्ख्या जगात नेलं, जगात नावारूपाला आणलं. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा विषय इथेच संपत नाही, त्यावर नक्कीच मी पुढे तुम्हाला नेमकं आणि नवीन काहीतरी सांगणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.